मी जेव्हा 4-5 वर्षानंतर तेव्हा ट्रक चालवायचे पप्पा, तर आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो तेव्हा.
वाराणसी.
हो, वारसवाडीतून पुण्याला शिफ्ट झालो. मग तेव्हा ट्रक चालवायचे पप्पा. पप्पा यायचे ट्रक चालवायला. मग पप्पा यायचे 10 10 दिवसानंतर, 12 दिवसानंतर. म्हणजे त्यांचं ट्रॅव्हल असायचं ना दिल्ली टू असं. घरी भाजी पण विकायचो मी आणि संडेला मार्केट असायचं आमचं डांगे चौकमध्ये मार्केट. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत 9-10 वाजेपर्यंत तसंच असायचो आम्ही भाजी विकायला. मित्रासोबत गेलो ब्लिंकिटला. ब्लिंकिटला बालेवाडीला होतो ब्लिंकिटला मी कामाला. तिथे ऑर्डर दिली मी 4-5, 5-6 महिने केले तिथं ऑर्डरचे काम. ऑर्डर यायची, ऑर्डर घ्यायची त्यांचे आणि लोकांच्या घरी जाऊन डिलिव्हरी करायची.
डिलिव्हरी करायची. ते पण काम केलं 5 महिने ब्लिंकिटला.
हो, ते पण 5-6 महिने.
अच्छा, असं म्हणजे हे करत असताना प्रॅक्टिस पण
प्रॅक्टिस पण चालू, काम पण चालू, सगळं चालू. खेळून घेऊन आलो तर तिथं मी साईन केली गुजरातला.
गुजरातला?
हा, गुजरातला साईन केली तिथं. आता कोणाला नको प्रो कबड्डी. ते म्हणले तुला करतोय आणि ते साईन केली. 10व्या सीझनला.
10व्या सीझनला मग 10व्या सीझनला.
हा, 10व्या सीझनला साईन केली तिथं.
हां हां हां.
मग सीन असं झालं की आम्ही आलो, मग UMUMBAची पण ट्रायल चालू होती तिथं. प्रॉब्लेम तर लय येणार तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही जब काय करताना, म्हणजे प्रॅक्टिस करताना, म्हणजे काही चांगल्या गोष्टी करताना प्रॉब्लेम येणार, पण ते प्रॉब्लेम सरकून तुम्हाला पुढं जायचं आहे. एक एक स्टेप होणार. तुम्ही डायरेक्ट वरती जाऊ शकत नाही कधी पण. तुम्ही जेवढं हार्डवर्क करणार, एक एक स्टेप पायऱ्या असते आपले, एक एक पायऱ्याने तुम्ही वरती जाणार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. कट्ट्यावरच्या गप्पांच्या विशेष भागामध्ये तुमचं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे स्पेशल गेस्ट आलेले आहेत, ज्यांनी हा प्रो कबड्डीचा सीझन शब्दशः गाजवलेला आहे. पहिला सीझन आणि भावानी आपली जादू दाखवलेली आहे अख्ख्या सीझनमध्ये. आपल्याबरोबर आहे Ajit Chauhan. थेरगावचा आहे, pune जिल्ह्यात, मूळचा वाराणसीचा आणि आता यू मुंबासाठी प्रो कबड्डीमध्ये खेळतोय. अजित, स्पोर्ट्स कट्टावरती तुझं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तुझी गोष्ट खूप एक्साइटिंग आहे आणि खूप लोकांना प्रोत्साहन देणारी आहे. तर मला सांग आधी की तू आत्ता यू मुंबासाठी सीझन गाजवलायस, त्याच्यावरती आपण येऊच. पण तू मातीवर अर्थात कबड्डीला सुरुवात केली असणार, ती सुरुवात कुठून झाली?
मी 7वीत असताना नगर प्रकाश शाळेत होतो थेरगावमध्ये. तिथे शाळा सुटल्यानंतर कसं सगळे पोरं खाली बघायचे. आम्ही चौथ्या फ्लोअर होतो शाळा शिकायला. मग तिथून खाली बघायचो, तिथं मग कबड्डीची प्रॅक्टिस चालू असायची. कबड्डीची संतोष बुकना सरांचे कोच होते, ते जे प्रॅक्टिस घ्यायची तिथं. मग शाळा सुटल्यानंतर बघायचो आम्ही पोरं काय करतात काय नाही. आता शाळेमध्ये खेळायचो आम्ही कबड्डी, असं लोकल शाळेचा टाइमपास पोरं पोरं खेळतात तसं तसं खेळायचो. पण असं प्रोफेशनली कधी खेळलो नाही. मग त्यांना बघायचो आम्ही, मित्र होते माझे 2-3 आणि आम्ही बघायचो काय करतात ते. मग ते पोरं असं जे 5-6 पोरं आणि संतोष असं, मग ते असं शाळा सुटल्यानंतर 5:30-6 वाजता ती प्रॅक्टिस चालू करायची. ती ती रनिंग बिनिंग जोर सपाट्या बिट्या बैठका मारायची. मला काय करतात ते ते आम्हाला काय कळायचं नाही, एवढं बारीक होतो. मग तसंच जायचो घरी निघून. मग 2-3 दिवस झाले बघता बघता मग आम्ही गेलो तिकडं. त्यांना विचारलं, सर काय करता तुम्ही हे ते. मग संतोषदाने सांगितलं आम्हाला की की कबड्डीची प्रॅक्टिस चालू असते इथं. हां का सर, आम्ही पण सांगितलं, आम्ही पण कबड्डी खेळतो शाळेमध्ये. मग ते म्हणले, हा का, मग या इथं प्रॅक्टिसला, घरच्यांना विचारा आणि या इथं प्रॅक्टिसला, तुमची चांगलं होईल हे ते. ठीक आहे म्हणलो. मग घरी सांगितले मी. तेव्हा मी किक बॉक्सिंग पण खेळायचो त्या टायमिंगला.
किक बॉक्सिंग.
हां, किक बॉक्सिंग कराटे खेळायचो. तेव्हा घरी सांगितलं मी की मम्मी मला कबड्डी शिकायची आहे, कबड्डी खेळायची आहे. मम्मी म्हणली नको जाऊ, म्हणून हात तुटन पाय तुटन लागन तुला, तिथं लागतं कबड्डीमध्ये, नको जाऊ. मम्मीला म्हणून नाही नाही मला जायचंच आहे. मग
पण किक बॉक्सिंगमध्ये पण व्हायचंच ना?
पण एवढं काही नाही, मग तिथे शिकलो होतो ना तेव्हा असं. आणि कबड्डीमध्ये कसं मातीचं गेम, त्यामुळे जास्त लागायचं, पडायचं घासायचं हे ते. मग मम्मी म्हणली नको जाऊ. मी नाही म्हणलं जायचंच आहे. मग म्हणली मग किक बॉक्सिंग आणि त्याचं काय, ते एवढं पैसे लावले तो मागं आम्ही त्याच्यामध्ये ते ते कसं करायचं नाही, ते पण दोन्ही चालू ठेवू आपण, ज्याला चांगलं वाटन बघू आपण पुढं. मग म्हणली ठीक आहे जा. तसं चालू केली कबड्डी. मग सातवीत असताना चालू केली मी 6-7 महिने आणि लय लागायला लागलं मला, घासायला लागलं हे आणि ते. मम्मी बघूच वाटेना मम्मीला.
पण तेव्हा पण रेडच मारायचे.
तेव्हा मी कॉर्नर लावायचो, लेफ्ट कॉर्नर खेळायचो, रेडर एवढं नव्हतं. हां, लेफ्ट कॉर्नर खेळायचो तेव्हा. मग मम्मीने म्हणली नको खेळू आता. मग परत बंद केली कबड्डी मी 3-4 महिन्यांनी बंद केली कबड्डी.
अच्छा, बंद केली का?
बंद केली, 2-3 महिने काही गेलोच नाही. मग पेपर पेपर झाल्यानंतर आठवीला गेलो जसं तसं ते सर परत भेटले आम्हाला शाळेत. ते सर आले, दुसऱ्या शाळेत होतो आम्ही तेव्हा आले सर तिथं. ते काहीतरी त्यांची कबड्डीची किट माप असते ना, किट किट छापतात ना किट, ते माप घ्यायला आले ते. त्यांना परत बघितलं आम्ही, त्यांना भेटलो, संतोष दादा कसं आहे तू हे ते बोलणं झालं. म्हणलं अरे तू कबड्डी का बंद केली? मग मी म्हणलो सर घरचे प्रॉब्लेम, घरचे म्हणले नको जाऊ हे आणि ते. तर म्हणलं घरचे सगळ्याचे घरचे नको म्हणतात कबड्डीला, पण तुझं वर आहे, तू कर, तू चांगला खेळतो, बघितलं खेळताना मी. मग त्यानंतर परत जॉईनिंग केली कबड्डी मी आठवीला.
म्हणजे संतोष सरांनी तुला खेचलं परत.
हा, परत घ्यायचं सरांनी. मग परत जॉईनिंग केलं कबड्डीला, परत चालू केलं, परत प्रॅक्टिस तेच चांगली प्रॅक्टिस केली. मग ते हळूहळू 2 वर्ष आले, 3 वर्ष आले मला. 3 ते 4 वर्ष झाल्यानंतर मी पहिल्या स्टेट जिल्हा खेळलो, स्टेट खेळलो, ज्युनियर खेळलो, सब ज्युनियर खेळलो मी. ज्युनियर काही एवढं नव्हतं खेळता येत.
ज्युनियरला खेळला?
Sub junior, sub junior.
Sub junior, हां, सब ज्युनियर.
हां, मग त्यानंतर जसं 4-5 वर्ष झाले मग ज्युनियर खेळलो. ज्युनियर.
ज्युनियर काय?
ज्युनियर कुमारगड म्हणतात.
हा, स्टेट.
नाही, जिल्ह्याच खेळलो. जिल्हा जिल्ह्याच खेळलो.
म्हणून हां.
ज्युनियर जिल्ह्यात खेळलो, खेळून चांगलं वाटलं खेळून. प्ले क्वार्टर हारलो होतो आम्ही तेव्हा. मग त्यानंतर खेळता खेळता ते चांगला एक्सपिरियन्स झाला खेळायचं आणि गेम सुधारला जरा.
मग हळूहळू स्टेट लेवल खेळलो. मग 5-6 5 वर्षानंतर, 4 ते 5, 4 वर्षानंतर मी पहिले स्टेट खेळलो pune जिल्ह्याकडून, ठाण्यामध्ये झालं होतं तेव्हा.
ठाण्यामध्ये.
हां, ओपन स्टेट खेळलो, ज्युनियर नाही खेळलो, ओपन खेळलो.
अच्छा, डायरेक्ट ओपन.
डायरेक्ट ओपन खेळलो, ज्युनियर नव्हतं खेळलो तेव्हा. ओपन झाल्यानंतर ठाण्यामध्ये तिथं आम्ही क्वार्टर हारलो. तेव्हा तिथं आम्ही हारलो नाचकीसोबत. नाशिक होते आशिष शिंदे, आकाश शिंदे.
आकाश शिंदे.
असं तो टॉपले होता दादा ते.
हां.
हां, तेव्हा हारलो आम्ही क्वार्टर.
पुणेरी पलटणवाला.
हां, puneri paltan, आकाश शिंदे होता. तिथं आलो क्वार्टरला आम्ही. त्यानंतर आलो परत परत 2-3 महिने प्रॅक्टिस. त्यानंतर खेळलो मी ज्युनियर नाही, खेलो इंडिया खेळलो, Khelo India बरोबर, national direct.
Khelo India, National. ती कुठे झाली होती?
Khelo India under 18, अंडर 18 ही झाली ती नोएडा, नोएडा एमपीला, इंदोर, इंदोर, इंदोर एमपीला झाली ती. तेव्हा खेळलो नॅशनल, पहिले नॅशनल खेळलो मी. मग असं मेहनत चालू होती, चालू होती असं. मग त्यानंतर खेळलो मी ज्युनियर. ज्युनियर खेळलो, उत्तराखंडला झाली ती ज्युनियर. त्यानंतर आल्यानंतर गेम सुधारला होता, चांगला होता. मग त्यानंतर असं सपोर्ट नव्हता बॅक जास्त ना, टीममध्ये बॅक सपोर्ट पाहिजे तसंच टीम सपोर्ट नव्हता. आणि घरचे जरा प्रॉब्लेम होते माझे, घरचे पैशाचे प्रॉब्लेम.
वरचे काय करायचे?
घरचे पप्पा पहिले हे करायचे, ट्रक चालवायचे. हां, मी जेव्हा 4-5 वर्षानंतर तेव्हा ट्रक चालवायचे पप्पा. तर आम्ही पुण्यामध्ये शिफ्ट झालो तेव्हा.
वाराणसी.
हो, वारसा पुण्याला शिफ्ट झालो. मग तेव्हा ट्रक चालवायचे पप्पा. पप्पा यायचे ट्रक चालवायला. मग पप्पा यायचे 10 10 दिवसानंतर, 12 दिवसानंतर. म्हणजे त्यांचं ट्रॅव्हल असायचं ना, दिल्ली टू असं मुंबई असं.
अच्छा, म्हणजे अख्ख्या भारतभर ट्रॅव्हल.
हां, ट्रॅव्हलिंग यायची, सामान घेऊन ते असतं ना, मालबिल असतं ते, ते करून 10 दिवसांनी यायचे, 12 दिवसांनी यायचे पप्पा. मग हळूहळू जसं मोठं झालो, पप्पाने का पप्पाचं ते चालून चालून गाडी पाय दुखायला लागलं. त्याचं ते लोड असतं ना जास्त गाडीवर, पाय दुखायला. मग पण ते सोडलं, मग भाजी टाकलं आम्ही.
भाजीचा.
हां, भाजी चालू केली पप्पांनी. म्हणलं आता घरीच राहू, एवढं लांब नको जायला कुठं. मग भाजी चालू केलं मग.
म्हणजे शाळा, कबड्डी हे करताना तू भाजीच्या इकडे पण जायचा?
भाजी पण हो, घरी भाजी पण विकायचो मी. आणि संडेला मार्केट असायचं आमचं डांगे चौकमध्ये मार्केट. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत 9-10 वाजेपर्यंत तिथंच असायचो आम्ही भाजी विकायला पप्पासोबत. आणि त्यानंतर जसं माझी 10वी झाली ना, 10वी नंतर मी केली ह्याची वेटर्स जॉब.
वेटरचा जा.
हां, ते असलं आपलं लग्न बिग्नात काय म्हणतात त्याला, ऑर्डर म्हणतात आम्ही. तुमचे पोरं आम्ही जायचो. मित्र असायचे सगळी आम्ही 7-8 जण मित्र, ऑर्डर म्हणायचो आम्ही त्यांना. ते 250-300 रुपये द्यायचे आम्हाला.
250.
हां, दिवसाचे. लग्नात जायचं जेवण वाढायला. जेवण वाढ ते केलं मी किती 6-7 महिने केलं असेल ते.
हे तर 10वी नंतर ते.
हां, 10वी नंतर 4-5 महिने ते सुट्ट्यामध्ये 4-5 महिने तेच केलं मी. शाळा शाळा चालू तरी पण जायचो आम्ही, सुट्टे बिट्टे मारू शाळेला. ते केलं. त्यानंतर आज आणि कसं 10वी झाली होती माझी आणि कॉलेजला होतो आणि फोन पाहिजे होता मला. हा, घरच्यांना मागितलं फोन पाहिजे मला. मला नाही एवढे पैसे नाही आमच्याकडे फोन घ्यायला, 10,000 रुपये फोन कोण घेऊन देऊ, बारीक आहे अजून, पैसे पण नाही आहे हे आणि ते. मग म्हणलं पप्पा म्हणले मला तुला फोन घ्यायचे, तू कमव, तू घे फोन हे आणि ते म्हणलं. मग आणि साईडला बिल्डिंग चालू होती, बिल्डिंग बिल्डिंग म्हणजे बेगारी काम केले तिथं मी. वरती असतं ना माती, सिमेंट घेऊन जायचं, ते पण केलं.
ते पण केलं.
हा, 1.5-2 महिने ते केलं मी. मग ते घेतल्यानंतर पैसे आले जसं मला, फोन घेतला मी 12,000 रुपयाचा.
म्हणजे फक्त फोन घेण्यासाठी म्हणून ते केलंय.
ते पण केलं. <chuckles> फोन घ्यायचा होता मला. फोन घेतलं त्यानंतर मग असं चालू होतं, प्रॅक्टिस पण चालू, काम पण चालू आणि मॅचेस पण खेळायचो. तसं मध्ये जेव्हा मी झालो 16, 17, 17 बरोबर 17-18 वर्ष झालो ना, तेव्हा ब्लिंकिटला कामाला गेलो मी.
ब्लिंकिटला पुण्यामध्ये?
हा, ब्लिंकिटला. हा, पुण्यामध्ये. माझं कॉलेज पण चालू होतं वाशिमला.
हां.
हां, आणि कॉलेजला काही एवढं जायचं नाही, फक्त पेपर वेपरला जायचो आम्ही. हां, आणि त्या ब्लिंकिटला पैसे पण लागत होते, घरचे पण, पप्पा पण केवढं कमवणार, कमवून कमवून. घरचे पण सपोर्ट करायचं. मी पण झालो 17-18 वर्षाचा. घरचे म्हणले आता, घरचे मीच म्हणलो की आता का घरून पैसे कायला मागायचं, स्वतः पण काय तर कमवायला लागा. आणि ते मग मित्रासोबत गेलो ब्लिंकिटला. ब्लिंकिटला बालेवाडीला होतो ब्लिंकिटला मी कामाला. तिथे ऑर्डर दिली मी 4-5, 5-6 महिने केले तिथं ऑर्डरचे काम. चांगलं होतं ते पण काम, ते पण केलं.
म्हणजे ते पण ब्लिंकिटचं म्हणजे ते जाऊन Delivery.
Delivery boy. हा, ऑर्डर यायची, ऑर्डर घ्यायची त्यांचे आणि लोकांच्या घरात जाऊन डिलिव्हरी करायची.
डिलिव्हरी करायची. ते पण काम केलं 5 ब्लिंकिटचं.
हो, ते पण 5-6 महिने.
अच्छा, असं म्हणजे हे करत असताना प्रॅक्टिस पण चालूच.
प्रॅक्टिस पण चालू, काम पण चालू, सगळं चालू.
सगळं.
काय सांगू तुम्हाला.
तेव्हा पण संतोष सरांकडे प्रॅक्टिसला जायचं?
हो, तेव्हा संतोष प्रॅक्टिस होतो मी, ब्लिंकिटला काम करतो तेव्हा. आणि जसं मी ज्युनियर नॅशनल झाल्यानंतर ब्लिंकिट काम केली मी. त्यानंतर जसं स्टेट लेवल खेळायला लागलो तेव्हा बाबुराव चांद्रे सर आमचे पाण्याचे, त्यांनी बघितलं मला खेळताना, त्यांना माझा गेम आवडला. मग त्यांनी मला त्यांच्या टीममध्ये घेतलं की चांगला खेळतोय, आमची टीम करतोय, मग चांगलं होईल तुझं. मग त्यांच्या टीमला गेलो मी. त्यांच्या टीममध्ये चांगले चांगले प्लेअर होते, टॉपचे प्लेअर होते तसं बोललं तर.
सगळे महाराष्ट्रात.
महाराष्ट्राचे टॉप प्लेअर. सिद्धार्थ देसाई दादा झाला, अक्षय यादव, सुनील दोबले, विकास काळे, मनोज बोंद्रे आणि लय प्लेअर होते, किरण मगर होता, सगळे प्लेअर होते चांगले चांगले. त्यांच्यामध्ये खेळायचं होतं मला.
तेव्हा रेड मारायला मिळाले?
हां, नाही नाही, स्टार्टिंगला गेलं तर म्हणलं एवढं काय रेड भेटलं नाही, म्हणजे असं खेळायचो. बारीक होता ना तेव्हा, त्यांच्यामध्ये सर्वात बारीक मीच होतो.
बरोबर, हां.
हां, मग 1-2 मॅचेस खेळलो, एवढं काही नाही. नाही, पहिलीच मॅच खेळलो होतो आम्ही.
हां.
तर सीन काय झालं, टीम होती आमची, आम्ही होतो 8 जण, त्यामधले 2-3 जण आलेच नाही, असा सीन झाला. आणि रेडर पण कोण नाही, मी एकटा रेडर होतो. आणि मग आम्ही खेळलो होतो कुठं, जुन्नरला. जुन्नर खेळतो पहिली मॅच बाबुराव चांदेरे क्लबकडून मी पहिली मॅच तिथे जुन्नर खेळलो. तिथं मग मला चान्स दिला, मी एक्स्ट्रामध्ये होतो पण चान्स प्लेअर आले नाही, मग चान्स दिला मला.
त्यामुळे काही आले नाहीत.
त्या मॅचमध्ये मी बेस्ट रेडर घेतला तिथं. तिथं चांगली चांगली टीम होती तिथं, तिथं आम्ही फर्स्ट प्लेस मारलं. आणि तिथं आम्ही बेस्ट रायडर भेटलं तिथं मला. Best player of the day match.
Match.
हां, तिथं पहिलं माझं हे होती इन्कम होती माझी पहिली.
अच्छा.
हां, तिथं 10,000 रुपये भेटले होते बेस्ट प्लेअर मला.
एकदम एकाच दिवस?
10,000 रुपये.
म्हणजे इकडे महिनाभर
1 लाख रुपये प्राईज होते. स्टेट लेवल असतो ना मॅचेस, चांगले प्राईज असतात. 75,000, 1 लाख, 1.5 लाख असे प्राईज असतात. तिथं मी पहिल्यांदा मॅच खेळायला गेलो, 1 लाखाची मॅच होती माझी. हां, पहिली मॅच खेळायला गेलो, तिथं मला बेस्ट प्लेअर भेटला 10,000 रुपये.
इकडे महिनाभर काम करून 10,000
10,000 म्हणजे एका मॅचला डायरेक्ट 10,000.
10,000.
तर असले चांगलं वाटलं मला, अरे पैसे भेटतात तिथं, मग मोठे मोठे टुर्नामेंट असतात. अजून आवड झाली मला, घरचे पण सपोर्टिंग, घरच्याला पण पैसे सगळे घरी दिले मी 10,000 रुपये आणि वाटणी होती आमची, जी वाटणी भेटतात टीमकडून, हां, ते पण 6-7 हजार रुपये आले ते 17,000 रुपये घरी. घरचे पण येडे झाले जरा.
खेळतो कसं मिळालं?
पैसे भेटले मला. त्यांना सांगितलं, म्हणलं स्टेट लेवल खेळायला गेलं तर 1 लाख रुपये प्राईज होतं तिथं. तिथं मारले आम्ही प्राईज, हे आणि ते सांगितलं. म्हणलं मला ठीक आहे म्हणलं, हे आणि ते. मग तसंच स्टेट लेवल जेवढं जेवढं खेळू.
तेव्हा पहिल्यांदा मॅटवरती खेळला?
का हो, नाही, पहिल्यांदा मॅचवरती मी ज्युनियर खेळलो होतो.
हां, तेव्हा तेव्हा खेळला.
हा, तेव्हा एकदाच खेळलो होतो मॅटवर.
पण तेव्हा कसा फरक वाटला?
तरी वाटलं तसं की अरे गादीसारखं कसं काही खेळू कळा ना मला माहिती. माती कसा स्ट्रॉंग असतो, मग ते गादीसारखं वाटत होतं मॅट. पहिल्या सीझनमध्ये असं चान्स नाही भेटत, म्हणजे ज्युनियर खेळतो, ज्युनियर तो एक्स्ट्रामध्येच होतो मी. ते फक्त असं जेव्हा लीड असते ना टीमकडून तेव्हा खेळवलं होतं मला.
पण ते पैसे दिल्यानंतर घरच्यांचा एकदम बघण्याचं हे बदललं का, की अरे याच्यातनं पैसे पण मिळू शकतात?
हा, भेटतात. बरोबर. असं त्यांना मग त्यांनी अजून सपोर्ट केला मग त्यानंतर की घरचे म्हणजे पैसे कमवते पोरगा, काय तर आणतंय खेळून. त्यांनी अजून सपोर्ट केला घरच्यांनी मला. असं लय टुर्नामेंट खेळलो मी, स्टेट लेवल टुर्नामेंट खेळलो, लय जागेवर खेळलो.
महाराष्ट्र ज्युनियरला मिळालं खेळायला?
नाही, ज्युनियरला खेळलो तर क्वार्टर हारलो होतो आम्ही.
क्वार्टर.
हा, हरियाणाला क्वार्टरला हारलो होतो. असं टुर्नामेंट खेळत होतो स्टेट लेवल. मग प्रो कबड्डी मी सीजन 1, 2, 3, 3-4 सीजन बघितली होती प्रो कबड्डीची.
बघितले होते.
हा, बघितलं, बारीक होतो तेव्हा. तेव्हा अनुपमा सर खेळत सीजन 2 मध्ये ट्रॉफी दाखवता बघितली होती. त्यानंतर 2-3 सीजन बघितले, त्यानंतर बघितलं नाही. त्यानंतर 2-3 सीजन, त्यानंतर आठवा नऊ, आठ नऊ, नववा सीजन, आठवा नववा सीजन परत बघायला लागलो.
हा 11वा आहे त्याच्या आधी.
आठवा नववा सीजन बघितलं आणि नववा सीजन ट्रायल गेलतो मी UMUMBAच्या.
तेव्हा गेला होता ट्रायल?
हा, UMUMBAच्या सीजन नवव्याला गेलतो, नवव्याला बरोबर. तेव्हा माझी एज बसल्या, घेतलं नाही मला. हा, अनिलच्या प्रणव सर होते बरोबर, अनिलच्या प्रणव सर होते नवे सीजनला तिथं या मला.
तेच होते का?
हा, भोसरीला ट्रायल होती भोसरीला, तर ट्रायल दिली मी.
हो.
आणि सर म्हणले तुला घेईन म्हणलं, बट आज प्लेअर नाही, माझे प्लेअर सगळे झालेत, पण तुला पुढच्या सीजनला घेईन आपण.
असं म्हणाले?
हा, म्हणाले मला. ठीक आहे म्हणलो. मग आज काय तसं मेहनत चालू होती.
स्टेट लेवल खेळायचो सगळे पोरांसोबत. मग
आणि अशा त्या इन्व्हिटेशन कॉम्पिटिशन सगळीकडे जिकडे पैसे मिळतात तिकडे सगळीकडे घ्यायचं.
खेळायचो. स्टेट लेवल असायची आमची मॅचेस.
ते म्हणजे पैसे मिळायचे आणि प्रॅक्टिस पण व्हायची.
प्रॅक्टिस पण व्हायची, मॅचेस पण व्हायची आणि पैसे पण भेटायचे त्यामधून, प्राईज भेटायची आमची.
आणि मग परत यू मुंबानी ट्रायलला बोलवलं का तू परत गेलास का? नाही, पण हे 9व्या सीझनच्या शेवटी ना, 10व्या सीझनला काय झालं?
नवव्या सीझन हे झालं. मग तेव्हा मी ज्युनियर नॅशनल खेळून आलो. ज्युनियर नॅशनलला खेळून आलो, खेलो इंडिया खेळून आलो, खेलो इंडिया खेळून आलो तर तिथं मी साईन केली गुजरातला.
गुजरातला?
हा, गुजरातला साईन केली तिथं. आता कोणाला नको प्रो कबड्डी. ते म्हणले तुला करतोय आणि ते साईन केली 10व्या सीझनला.
10व्या सीझनला मग 10व्या सीझनला.
हा, 10व्या सीझनला साईन केली तिथं.
हां हां हां.
मग सीन असं झालं की आम्ही आलो, मग मुंबईची पण ट्रायल चालू होती तिथं. कुठं? साईला चालू होते, गुजरात मुंबई साईला.
अच्छा, मुंबई साईड.
मुंबई साईला तिथं होतो प्रॅक्टिसला मी साईला. मग तिथं चालू होती ट्रायल. मला सर भेटले मला, विसन माने दादा भेटला मला. दादा मला ट्रायल का देत नाही आहे? आणि मी साईन केली तिथं गुजरातला. म्हणलो दादा नाही जरा लागल्या पायाला असं. म्हणजे ठीक आहे, साईन केलं सांगितलं होतं मी.
अच्छा, सांगितलं नाही साईन केले तर.
ठीक आहे म्हणलं दादा, काही विषय नाही. त्या ट्रायल चालू होती, मी दिलंच नाही ट्रायल मुंबईकडून. आणि नंतर मला कळालं की माझ्या एजच बसला नाही सीझन असं.
गुजरातला पण.
हा, आणि 18 पडलो ना, 18 पडलो आणि 18+ लागते प्रो कबड्डीला.
प्रो कबड्डी, हा.
असं झालं, एज बसला नाही. म्हणलो आयुष्यभर काय झालं मला, साईन करतो एज बसत नाही, असं झालं. मग ते पण सीझन सुटला माझा 10वा.
10वा.
आणि देव पण 10वा पण सुटला.
बरोबर.
आणि मेहनत असं चालूच होती माझी, प्रॅक्टिस प्रॅक्टिस सगळं चालू होतं. गुजरात साईला पण, मुंबई साईला होतो प्रॅक्टिसला, मुंबई साईला प्रॅक्टिसला होतो. तिथून शिफ्ट झालो आम्ही गुजरात साईला. मुंबई साईची कबड्डी बंद झाली काही कारणामुळं. मग आम्ही शिफ्ट झालो गुजरात साईला. मग तिथे शर्मा सर होते आम्हाला शिकवायला. शर्मा सरने चांगली ट्रेनिंग दिली, चांगली प्रॅक्टिस होती ते खा आणि जे आमचे जेवण डाईट बीट असायचं ते प्रॉपर तिथे साईला सगळं प्रॉपर भेटतो. खायला प्यायला बदाम काजू सगळं असतं तिथनं, डाईट होते सगळे भेटलो. मग त्यानंतर 11व्या सीझनला मॅचेस खेळताना मग कोच बिचने बघितलं मला, कोचने बघितलं आणि सरांनी बघितलं आणि ते सर पण आले ते आपले इराणचे सर.
हो.
हां, ते सर आले ते बघायला. काशीगावला होतो आम्ही खेळायला. आता तिथं बघितलं ते कॅम्प चांगला झाला तर आम्ही फायनल खेळलो होतो. फायनल आम्ही आलो 3 पॉईंटनी. त्यानंतर आमची स्टेट लेवल झाली इथं, ओपन स्टेट लेवल बालेवाडीला आत्ताच झालेली प्रोचे पहिलेच.
इकडे बालेवाडीला.
तिथं आम्ही फायनल मारली.
हो, तुझे
वर्ल्ड रेड मॅच झाली ती, फायनल मारली तिथं आम्ही. मग तिथं मग अनिल सरांनी आणि संदीप सरांनी साईन घेतली माझी तिथं.
असं तिकडे तिकडेच कन्फर्म करून टाकलं.
हां, कन्फर्म करून टाकली. हो, त्यानंतर आता खेळतोय UMUMBAकडून.
हो, पण यू मुंबाकडनं म्हणजे मी आता म्हणजे इंटरव्ह्यू घ्यायचा पण आणि इन जनरल पण जे प्रो कबड्डी फॉलो करतोय ते ही जी NYP category आहे, न्यू यंग प्लेअर, त्याच्यामध्ये नॉर्मली प्लेअर घेतात आणि ते जास्ती डेव्हलपमेंटसाठी घेतात, एकदम त्यांना चान्स नाही मिळत.
हां. ते बरोबर.
पण तू आलास या सीझनला, यू मुंबाचा गेल्या सीझनचा परफॉर्मन्स पण डाऊन होता.
डाऊन.
आता तुम्ही क्वालिफाय सर्टन आहात, ऑलमोस्ट तुम्ही होणार क्वालिफाय आणि तू 154 पॉईंट घेतलेस तू एकट्याने.
हां.
पण हे कसं काय, पहिल्या सीझनमध्ये तुला एवढा कॉन्फिडन्स होता?
कॉन्फिडन्स नव्हता असं एवढं <chuckles> की एवढं पॉईंट मारणार मी आणि एवढं चांगलं खेळणार. पण असा मेहनत होती माझी. आणि त्यानंतर जी आमची कॅम्प लागतो, कॅम्पमध्ये जी सरांनी प्रॅक्टिस घेतली, जी हार्डवर्क घेतलं आणि जी डाईट वगैरे ते होतं सगळे ते. आणि जी आमची स्किल, जी आम्हाला स्किल येत नाही, म्हणजे जे परफेक्ट नाही जे स्किल, ते स्किलमध्ये परफेक्ट करून घेतलं सरांनी आमचे. मग त्यामुळं आणि मॅचेस जसं खेळलो पहिले मॅचेस.
पण तुला आधी सांगितलं होतं तुला आम्ही खेळवणार?
नाही नाही, असं कसं सांगणार?
नाही, नाही, म्हणजे स्पर्धा चालू व्हायच्या आधी आधी नाही.
नाही नाही नाही, असं काय काय कसं सांगणार? कसं असतं माहिती आहे का, कॅम्पला घ्यायचं प्रॅक्टिससाठी, कॅम्पमध्ये तू चांगला खेळणार मग तुला इनमध्ये खेळवणार ते. कॅम्पमध्ये तू नाही खेळणार मी इनमध्ये खेळणार नाही, असं असतो. कॅम्पमध्ये चांगला गेम झाला होता मला माझा आणि चांगला खेळलो कॅम्पमध्ये पण. आणि एवढा पण विश्वास नाही, एवढं पण चांगलं म्हणजे होतच आहे, 50-50 होतं. एवढा विश्वास होता की मला इनमध्ये खेळवणार पहिले सीझन माझा, NYPचा पहिला सीझन. हां, मग इनमध्ये खेळवणार. मग जेव्हा आम्ही आलो हैदराबादला, ते सांगितलं मॅच उद्या आमची. ठीक आहे म्हणलो सर. मला अजित तुला आतमध्ये खेळायचं म्हणलं मला. मला आतमध्ये खेळायचं. मला टेन्शनसारखं वाटलं, म्हणलं अरे कसं खेळू, पहिलेच मॅच आहे, पहिलेच मॅचवरतून पहिल्याच दिवशी मॅच, दुसरी मॅच होती आमची पहिल्या दिवशी, कसं खेळणार, फुल टेन्शन. मी रात्रभर झोपलो नाही, 3 वाजे, 3 4:30 3 वाजता झोपलो मी. मग दुसऱ्या दिवशी प्रॅक्टिस घेतली थोडी, योगा बिगा घेतले आमचं. मग संध्याकाळी मॅचला गेलो. मग मॅचला उतरलो व आतमध्ये गेलो, पब्लिक बघितलं, लाईटिंग बघितलं, येडं झालो मी. मला असं पण असतं का, फुल पब्लिक होती चारी साईडनी, फुल लाईटिंग बिटिंग. मग अरे कसं करणार मी, मला काही कळत नव्हतं. मग खेळायला लागलो. मग पहिल्या सीझनला आणि पहिल्याच मॅचला माझं सुपर 10 झाले माझं पहिल्या सीझनला. चांगलं वाटलं ते करून. मॅच पण चांगलं, मॅच हारलो आम्ही ती मॅच, पण सुपर 10 झालं होता माझं.
हा, जबरदस्त झालं. पण तेव्हा ते लाईट बीट बघून एवढ्या क्राऊड समोर पण कधी खेळण्याची वेळ नसेल.
कधीच नाही, लयच क्राऊड होतं ते पहिल्या सीझन. आणि एवढं क्राऊड बघून घाबरलो होतो जरा मी. <chuckles> म्हणलं कसं खेळणार आणि लोकं काय म्हणणार, चांगलं नाही खेळत, लोकं काय म्हणणार, चांगलं नाही खेळत तर कोच बाहेर बसून मला, यांचा सगळं विचार चालू होते मनात.
चालू त्या.
हां.
पण 10 पॉईंट काढल्यावरती मग खात्री झाली होती की आता आपल्याला चान्स मिळत राहणार आहे.
तसं नाही, खात्री म्हणजे चांगलं वाटलं खेळून.
पण खेळ चांगला झाला होता ना.
त्यानंतर 2 मॅचेस चांगले नाही गेली माझी. पुढची 2 मॅचेस. पुढची 2 मॅचेस मला गुजरातसोबत 3 या 4 पॉईंट होते माझं. 2 मॅच त्यानंतर खराब गेले मग.
आणि त्याच्यानंतर वरतीच गेल्या सगळ्या.
त्यानंतर हां, त्या मॅचेस चांगले गेले माझे.
पण म्हणजे तू हैदराबादला गेलात, नोएडाला गेला, ते गेला. आता जेव्हा प्रो कबड्डीसाठी तुम्ही जेव्हा इकडे बालेवाडीला आलात, हा, तेव्हा तुला काय फिलिंग होतं की बाबा इकडेच मी दुसरं काम पण करायचो आणि आता इकडे या स्टेडियममध्ये त्या झगमगाटतात, कसं वाटलं इकडे येऊन त्यावेळी?
हो. हे लय प्राऊड वाटतो आम्हाला, प्राऊड फील होतो की इथंच मी बालेवाडीला, बाणेरला ब्लिंकिटचं काम करायचो आणि आता इकडचे लोक मला बघायला येणार आहे, मॅच बघायला माझी. चांगलं वाटतो ते बघून. आणि असं मला तर कधी असं कामाला लाज वाटली नाही. मला कुठलं काम बारीक मोठं नसतो, मला लाजच वाटली नाही कुठल्या कामाला. सगळं काम केले मी. बट असं जे पब्लिक येते बघायला आपल्याला, आता आता कसं झालं, आता चांगल्या गेममुळं पब्लिक बघतात मला. चार चार रस्त्याने बघितलं मला, अरे Ajit Chauhan, Ajit Chauhan, फोटो दादा, फोटो दादा, फोटो. आता सेलिब्रिटीसारखं फील होतो.
फील होतं.
आणि एका टाईमला जे पिक्चरमध्ये आपण बघायचो टीव्हीमध्ये, त्यांना पण हिरो हिरोईनला त्यांना म्हणतात सर एक फोटो, सर एक फोटो. ते आता ते लोक तसंच लोक आम्हाला म्हणतात दादा एक फोटो, सर एक फोटो. लय प्राऊड फील होतो असं.
आणि आई बाबा आले होते बघायला मॅच?
आई बाबा गावाला गेलेत, आता येईन 2 दिवसांनी, 1 दिवसांनी. हो.
पण ते येतील म्हणजे ते तुला इकडे खेळताना बघतील.
हा, ते बघ.
हां, कदाचित कप उचलतानाही बघतील.
हो हो. हा, हे पण बघू शकतात. होईल होईल, लवकर होईल.
नाही, पण तुझं महाराष्ट्राच्या बाकीच्या म्हणजे आता तू खेळतोयस गेली 4-5 वर्ष, तर महाराष्ट्राचा काय पंकज आहे, या aslam inamdar आहे, शिंदे भाऊ आहेत, त्याच्यानंतर अजिंक्य पवार आहे, यांच्याशी बोलणं होतं की कसं अजून पुढे जाता येईल, कसं चांगलं खेळता येईल, का अजून हा पहिलाच सीझन असल्यामुळे अजून
तसं नाही बोलू शकत. कसं आकाश शिंदे भाऊ, पंकज भाऊ, असलम भाऊ, हे सगळं बोलणंच असतं आमचं. भेटलो की बोलणं असतं, म्हणजे ओळखतात आम्ही एकमेकाला. तसं काय विषय नाही. ते सांगतात मला, भाऊ चांगला खेळतोय, असंच खेळ, हे सगळे सांगतात.
सांग.
हो, त्यांचं कसं बोलणं आहे आपल्यासोबत चांगलं बा.
पण आता हा सीझन तुझ्यासाठी धुवाधार गेलाय, आता इकडनं तुझं पुढचं टार्गेट काय आहे?
धोक कुठं गेला, अजून लय खेळायचंय अजून.
नाही नाही नाही, सुरुवात चांगली झाली, पण आता पुढे काय करायचंय?
थोडं चांगलं झालं.
म्हणजे तुझं आता तुझं हा गोल काय?
पुढं गोल काय? माझं गोल असं आहे की प्रो कबड्डी तर खेळणारच मी, त्यात काही विषय नाही. पण मला हे खेळत खेळत हार्डवर्क करून चांगली डायरी घेऊन मला इंडिया लेवल पण खेळायचं आहे, इंडियातर्फून खेळायचे, इंडिया रिप्रेझेंट करायचे मला. स्वप्न आहे आपलं आहे.
आणि महाराष्ट्राला पण नॅशनलला?
हा, नॅशनल ते येणारच.
हां, ते आणणारच, कारण आता महाराष्ट्राचं बघितलं तर टीम कडक आहे.
हो. टीम चांगली महाराष्ट्राची. मागच्या वेळेस सेकंड प्लेस होता नॅशनलला, त्यानंतर थर्ड प्लेस आला वाटतंय. आता हे एखादा येईन फर्स्ट प्लेस मारून, चांगली टीम आहे.
नाही नाही, खरंच म्हणजे तुझी गोष्ट ऐकून आम्हालाही खूप छान वाटलं. आणि हेच महत्त्वाचं आहे की तुम्ही कुठलीही गोष्ट करत असाल ती मनापासून केलीत आणि त्याच्याबरोबर तुमचं ते पॅशन असेल तर आधी काम करून मग संध्याकाळी रात्री प्रॅक्टिस किंवा सकाळी प्रॅक्टिस, हे सगळं करून तू आत्ता वयाच्या 20व्या वर्षी, म्हणजे तू एवढ्या गोष्टी सांगितल्या आहेस आणि तुझं वय 20 आहे, हे ऐकून आम्हाला ते प्रोत्साहनपर होत आहे की एवढ्या गोष्टी एवढ्या वयात तू करू शकलायस आणि त्या तू सांगतोयस, त्याच्यामुळे मला अशी खात्री आहे की अशी कबड्डी असू दे, बाकीचे खेळ असू दे, अशी खूप मुलं आहेत की ज्यांना अशा रोल मॉडेलची किंवा अशा प्रोत्साहनाची खरोखर गरज आहे. मला असं वाटतं की ते प्रोत्साहन या मुलाखतीच्या ह्याच्यातून मिळू शकेल आणि अजून अजून Ajit Chauhan आणि त्याच्यासारखे आपल्याला समोर येतील अशी मला आशा वाटते. तुला काही ॲड करायचं आहे?
काय ॲड करू? मला एवढंच बोलायचं फक्त की जेवढं मेहनत करणार तुम्ही, तुम्ही तेवढं पुढे जाणार. जेवढं हार्डवर्क असणार तुमचा, तुम्ही तेवढं पण प्रॉब्लेम तर लय येणार तुमच्या लाईफमध्ये. तुम्ही जब काय करताना, म्हणजे प्रॅक्टिस करताना, म्हणजे काही चांगल्या गोष्टी करताना प्रॉब्लेम येणार, पण ते प्रॉब्लेम सरकून तुम्हाला पुढं जायचं आहे. एक एक स्टेप होणार. तुम्ही डायरेक्ट वरती जाऊ शकत नाही कधी पण. तुम्ही जेवढं हार्डवर्क करणार, एक एक स्टेप पायऱ्या असते आपले, एक एक पायऱ्याने तुम्ही वरती जाणार.
नाही नाही, तू आज आमच्याशी बोलायला वेळ दिला त्याच्याबद्दल मनापासून thank you. आता तू जेव्हा परत महाराष्ट्राला जिंकवून देशील किंवा इंडियाला खेळशील तेव्हा परत आमच्याशी असेच निवांत गप्पा मारशील तरी खात्री करतो.
मारुशी.
आत्ता मात्र आम्ही थांबतो. तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.